मांत्रिका, मांत्रिका, वाचव, वाचव हे तुझं विश्व, तुझी माणसं, तुझं गाव. माझे शेवटचे श्वास तुझ्याच येण्याची वाट पाहत होते. त्या दुष्ट शक्तीने सगळ्याचीच राख रांगोळी करून टाकली आहे बघ. गावातील कोणाला कोणालाही नाही सोडलं त्याने. मांत्रिका, तो एक राक्षस होता. तो एकटा आला होता इथे आणि त्याने क्षणात सगळ्याची राख करून टाकली. अशी शक्ती आम्ही या गावाने आधी कधीच पाहिली नव्हती.
तुम्हाला माझ्या साम्राज्यावर वार करायला नको होता. गेली 3 वर्षे इच्छा नसूनही तुमची केलेली मदत, तुम्ही याचं मला हे फळ द्यावं. तुम्ही पापी माणसांना या मांत्रिकाचं बदललेलं साधं सरळ रूप हे कधीच पचणार नाही. तुम्हाला माझी खरी ताकद काय आहे ती आता दाखवावीच लागणार. तयार रहा, तुमचा अंत जवळ आला आहे. मी येतो आहे तुमचा विध्वंस करायला. तुमचा सर्वांचा असा नाश करेन की तुमचा मृत्यू पाहून साक्षात यमही थरथर कापेल. पण यावेळी मी फक्त माझ्या काळ्या अमानवी शक्ती घेऊन तुमच्या समोर येणार नाही. यावेळी मी माझ्यासोबत केवळ भूत पिशाच आणणार नाही. मी मांत्रिक आहे. यावेळी मी तामसी क्षुद्र देवतांनाही प्रसन्न करणार आणि मग बघू मला कोण थांबवू शकतं ते. मुलांनो, माझं एक शेवटचं म्हणणं ऐका. तुम्ही इथून तुमचा जीव घेऊन पळा. वाचवा तुमचा जीव आणि निघून जा इथून. तो इतका शक्तिशाली होऊन परत येत आहे की त्याला कोणीही, अगदी मी देखील थांबवू शकणार नाही. भीती रात्रीच्या एका प्रवासाची लवकरच.
Bagulboowa.